नमस्कार, अभ्यासनगरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. आज मी एक खूप महत्त्वाची अशी माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे काही रोडमॅप आलेला आहे, रोडमॅप म्हणण्यापेक्षा जे काही रिक्त जागांची जी काही लिस्ट आलेली आहे, आंतरजिल्हा बदलीसाठी जी लिस्ट तुम्ही बघितली रिक्त जागांची आहे की ती आंतरजिल्हा बदलीची आहे. आंतरजिल्हा बदलीसाठी शिक्षकांना माहिती होण्यासाठी किंवा ज्या शिक्षकांना आंतरजिल्हा बदली करायची आहे त्यांच्यासाठी त्या रिक्त जागा आहेत की रिक्त जागा किती आहेत यांची ती लिस्ट आहे. ती 1 ते 5ची असावी, कारण बदली प्रक्रिया फक्त 1 ते 5ची होते आणि त्यांच्या माहितीसाठी त्या 100% जागा तिथे अपलोड केलेल्या आहेत. तर बघा, माझ्या माहितीप्रमाणे मी ST कॅटेगरीचे याआधी तुम्हाला व्हिडिओ सांगितलं की किती जागा आहेत आणि त्यानुसार ST non पेसा ज्या काही जागा आहेत त्यांची जी काही एक चार्ट आहे त्याच्यात मायनसमध्ये दिलेल्या ज्या काही जागा आहे, अतिरिक्त जागा ज्या आहेत त्या अतिरिक्त जागा या रेड कलरमध्ये दिलेल्या आहेत आणि ज्या रिक्त जागा आहेत त्या ब्लॅक कलरच्या शाईमध्ये तुम्हाला तिथे दिसतील. एक कॅम्प्युटरमध्ये तयार केलेली जी काही लिस्ट यादी मराठी माध्यमाची आहे ती सगळ्यांनी बघितलेली असेल, ती नक्कीच तुम्ही बघू शकतात. व्हिडिओ पण टाकलेला आहे. त्यामध्ये मी जितका अभ्यास करून इथे जेवढा पण त्या जागांबद्दल अभ्यास केलेला आहे की पेसा क्षेत्रातल्या ज्या काही जागा आहेत त्या जागा मला इथे सांगावं असं वाटेल की 11 जिल्ह्यांच्या जागा, 10 ते 11 जिल्ह्यांच्या जागा इथे तिथे त्या लिस्टमध्ये दिलेल्या आहेत, त्या चार्टमध्ये दिलेल्या आहेत किंवा ज्या काही आपल्याला रिक्त जागा ऑथेंटिक अशी माहिती मिळालेली आहे त्या ऑथेंटिक माहितीमध्ये 10 जिल्हे इथे दिलेले आहेत आणि त्यामध्ये 6418 जागा, बेरीज पण बरोबर आहे. तर यामध्ये त्यांनी 4500 जागा म्हणजे 4500 जागा कशा भरल्या असतील, म्हणजे ती मान्यता मिळालेली आहे, 4500 जागा भरल्या जातील आणि त्याची प्रोसेस पण झालेली आहे. मग त्या किती टक्केच्या किती टक्के आहेत हा शोध कोणी लावला का? समजा दिलेली ऑथेंटिक माहिती आहे, ज्या जागा आहेत रिक्त जागा, ज्या आतापर्यंत रोस्टरचे आपण व्हिडिओ बघितले, एकेका जिल्ह्याचे रोस्टरचे व्हिडिओ बघितले, रिक्त जागा किती, मंजूर जागा किती, कार्यरत जागा किती, त्यापैकी काही जिल्ह्यांचे सेम आहेत, काहींचे बदल झालेले आहेत, काहींचे रोस्टर अपलोड केलेले नाहीत. लातूर जिल्हा, यवतमाळ जिल्हा, त्यानंतर अजून एक जिल्हा आहे, 3 एक जिल्हे आहेत, त्यामध्ये रोस्टर अपलोड केलेले नाही, ते रोस्टर होतील अपलोड, ती माहिती पण आपल्याला पुढे दिसेल. आपल्याला जेव्हा रिक्त जागा समजतील, जेव्हा आपल्याला रेफरन्स सुरू होतील, जाहिराती दिसतील त्यावेळेस. पण माझ्या माहितीप्रमाणे 6418 जागा या पेसाला आहेत आणि त्यापैकी 4500 जागा त्यांनी कसं काय भरल्या, मग त्या किती टक्केवारीत भरल्या, 80% मध्ये भरल्या की त्यांनी अजून 80%च्या किती टक्के भरल्या असतील, तेवढ्याच जागा आपल्याला येतील का? आपल्याला नॉन पेसासाठी, सॉरी नॉन पेसा STसाठी येतील का?
तो पण अभ्यास केला पाहिजे. आपल्याला किती जागा येऊ शकतात. झेड म्हणजे नॉन पेसाचा पेसा क्षेत्राशी काही संबंध नाही, त्यांच्या जागा या जिल्हा स्तरावर भरल्या गेलेल्या आहेत. तरी माझ्या मताने तिथे टक्केवारी किती असेल तर बघा 80% प्रमाणे जागा जर झाल्या, 6418 जागा ST पेसाला आहेत, तर मग त्यापैकी 80% जागा या 5129 येत आहेत. मग 5129 जागा त्यांनी 5,500 4,500 जागांमध्ये त्या पकडल्या का, ते जास्तीत दिसत आहेत. मग 80%च्या त्यांनी 86% जर केल्या तर 4410 जागा येत आहेत. मग 80%च्या 80% भरल्या का, तसा शोध लागला पाहिजे. 80% रिक्त पदांच्या 80% जागा जर केल्या तर ते 4000 प्लस जास्त येत आहेत, अजून कमी येतील. मग 4500 जागा जर भरायच्या असतील तर 86% प्रमाणे पकडा. 80%च्या 6418 जागा या 100%, त्याच्या 80% केलं तर 5129 जागा, आणि 5129 जागा 80% असतील तर त्याचे 86% 4410 जागा, असं पकडून चालूया आपण. म्हणजे किती टक्के भरल्या, 80%च्या 86% जागा हे 4410 जागा, म्हणजे 4500 जागा त्यांनी ST पेसासाठी भरलेल्या आहे. मग आपल्याला किती येऊ शकतात तसं बघायला गेलं तर आपली जी काही आकडेवारी आहे, आपली जी काही बेरीज आहे ती कुठेतरी त्या चार्टमध्ये चुकलेली आहे. बेरीज करताना चुकीची बेरीज आहे. तर मला असं वाटतं की ती पण बेरीज आहे माझ्याकडे. बघा 100% 3439 जागा दिलेल्या आहेत तिथे, पण त्यानुसार जर बेरीज जर केली बघा, त्यानुसार जर बेरीज केली तर ते त्या चार्टनुसार 3439 बेरीज त्या नॉन पेसाच्या ST कॅटेगरीच्या जागांना त्या चार्टमध्ये दिलेली आहे. पण मी ज्यावेळेस बेरीज करून बघितली तर 3637 जागा तिथे बेरीज करून बघा तर इतक्या येत आहेत. मग त्यानुसार पण अतिरिक्त मी धरलेल्या नाहीत त्या जागांमध्ये, अतिरिक्त जागा धरू नका, त्या जाहिराती आपल्याला दिसणार नाही. ते अतिरिक्त शिक्षक आहेत त्या जिल्ह्यांमध्ये, चार जिल्हे आहेत अतिरिक्त, चंद्रपूर आहे, त्यानंतर धुळे आहे, हिंगोली आहे, नांदेड आहे. या चार जिल्ह्यांमध्ये ST कॅटेगरीच्या जागा अतिरिक्त आहेत, त्या आपल्याला दिसणार नाही, जाहिराती तिथल्या येणार नाही. मग 3637 या 100% जागा आहेत.
त्यापैकी प्रत्येक जिल्ह्याच्या मी 100% पैकी 80% पण काढलेले आहेत, 80%च्या 50% पण काढलेले आहेत, 50%च्या मी 30% पण काढलेले आहेत. पण जे काही जिल्हा परिषदेच्या जागा आहेत त्यांना आता वरून मंत्रालयाकडनं किती मंजुरी मिळते, किती टक्के जागा भरायला किती मंजुरी मिळते, हे ज्यावेळेस आंतरजिल्हा बदलीचा जो काही 6वा टप्पा आहे तो पूर्ण होईल आणि त्या 6व्या टप्प्याच्या पूर्ण प्रोसेस झाल्यानंतर आपल्याला जाहिराती दिसतील. माझ्या मते फार फार तर 5 जानेवारीपर्यंत आपण वाट बघूया. तरी आंदोलनाचा दबाव जर पडला तर ह्या महिन्याच्या शेवटी म्हणजे 25 तारखेनंतर, आजची तुम्ही पकडा, आज 14 तारीख आहे, जर मंत्री म्हणत असतील, आता या अधिवेशनामध्ये जर मंत्र्यांनी सांगितलं असेल, शिक्षण मंत्र्यांनी, तर 15 तारखेपर्यंत 15 दिवसात मी जाहिराती अपलोड करेल किंवा जाहिराती येतील अशी त्यांनी अजून शाश्वती दिलेली असेल. माझ्या माहितीप्रमाणे अजून 15 दिवस त्यांचे परीक्षा झाली, निकाल लागला, त्यानुसार त्यांचे 15 दिवस 15 दिवस, महिना, 2 महिने, 6 महिने कधीच संपू शकत नाही. त्यांनी ते पाठ करून ठेवलेलं आहे की 15 दिवसात तुमच्या जाहिराती येतील, 15 दिवसात तुमचं पोर्टल सुरू होईल, 15 दिवसात नियुक्तीपत्र तुम्हाला देतो. हे सगळ्यांना, सगळ्या योग्यताधारकांना पाठ झालेलं आहे. मला इतकंच म्हणायचं आहे की ज्या काही रिक्त जागा आहेत त्यांची तुम्ही व्यवस्थित बेरीज करा, त्यांची टक्केवारी काढा. मग त्या टक्केवारीनुसार मला पेसा क्षेत्राचं सांगायचं होतं या व्हिडिओमध्ये की 4,500 जागा किती टक्क्याने भरल्या असतील किंवा किती टक्क्याने येऊ शकतात, ही माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिली. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही चार्ट आलेले आहेत, जो काही आपल्याला ऑथेंटिक रिक्त जागा समजलेल्या आहेत त्याच रिक्त जागा शक्यतो धरा. इकडे तिकडे थोडाफार एखादा बिंदू कमी जास्त होईल किंवा कुठेतरी जास्त जागा होतील, जास्त जागा येतील. पण माझ्या माहितीप्रमाणे, माझ्या अभ्यासानुसार मी इथे माहिती काढली माझ्या अंदाजानुसार. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.